वसमतमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. वसमतमध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे स्वातंत्र्याच्या सोहळ्याचा प्रमुख कार्यक्रम पार पडला. नवनियुक्त उप उपविभागीय अधिकारी विकास माने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तहसीलदार शारदा दळवी, माजी आमदार मुंजाजीराव जाधव, माजी नगराध्यक्ष अब्दुल हफीज अब्दुल रहमान, माजी नगराध्यक्ष शिवदास बोड्डेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी थोरात.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल गंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 जय.
माता की की भारत माता की.
जय. जय. जय.
उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे स्वातंत्र्याच्या सोहळ्याचा प्रमुख कार्यक्रम पार पडला. नवनियुक्त उपविभागीय अधिकारी विकास माने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तहसीलदार शारदा दळवी, माजी आमदार मुंजाजीराव जाधव, माजी नगराध्यक्ष अब्दुल हफीज अब्दुल रहमान, माजी नगराध्यक्ष शिवदास बोड्डेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी थोरात शेषराव वंजे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष अमजद खान उर्फ नमू, ज्येष्ठ पत्रकार ॲडव्होकेट चंद्रकांत देवने, संजय बर्दापुरे, फेरोज पठाण, सुभाष मस्के, डॉक्टर सनाउल्ला खान, अवेस अन्सारी, अमजद सिद्दीकी यांच्यास विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते, महसूल व पोलीस विभागाचे कर्मचारी, सामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसमत ग्रामीण पोलीस स्टेशन येथे पंधरा ऑगस्ट निमित्त सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल काचमांडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांनी रक्तदान केले. या कार्यक्रमाला पोलीस उपनिरीक्षक राजू सिद्दीकी, अविनाश राठोड व सर्व पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसमत पंचायत समिती कार्यालय येथे गट विकास अधिकारी तोटावाड यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाला. यावेळी गुटखाबंदी, नशाबंदी यावर शपथग्रहण करण्यात आले. या कार्यक्रमाला सर्व पंचायत समिती येथील क- अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वसमत येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तानाजी भेंडे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी उपसभापती सचिन भोसले यांच्या संचालक मंडळ व कर्मचारी उपस्थित होते. वसमत नगर परिषद कार्यालयात मुख्याधिकारी निलेश सुंकेवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष अब्दुल हफीज अब्दुल रहमान, माजी नगराध्यक्ष शिवदास बोड्डेवार, माजी नगराध्यक्ष सुनील काळे, माजी नगराध्यक्ष श्रीनिवास पोराजवाल, माजी नगर उपाध्यक्ष सीताराम मॅनेवार, शिवाजी अल्डिंगे, काशीनाथ भोसले, राजा पवार, दिवाकर पुंडगे, बालाजी जांभळे, राधाकिशन साबणे यांच्या नगर परिषदेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.